नमस्कार, मी शब्दयोद्धा कोमल. मंडळी, तब्बल त्रेचाळ गुन्हे, पोलीस रेकॉर्डवरचा कुख्यात गुंड, दहशत, दबदबा आणि आता मोस्ट वॉन्टेड. कधी काळी बीड जिल्ह्यात ज्या कृष्णा आंधळेबाबत चर्चा होत होती, आता त्याच बीडमध्ये वाल्मिकच्या राईट हँड गोट्या गित्तेबद्दल चर्चा सुरू आहे. रेल्वे रुळावर बसून केलेला व्हिडिओ, हातात बंदूक घेऊन स्टाईलमध्ये शूट केलेला रील आणि सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडचा दैवत म्हणून केलेला उल्लेख, या सगळ्यांमुळे गोट्या चांगला चर्चेत आलाय. Gotya Gitte अजूनही पोलिसांच्या हाती लागला नाहीये. त्रेचाळ गुन्हे दाखल असूनही फरार झालेला गोट्या अजूनही पोलिसांच्या हाती कसा लागत नाही? कृष्णा आंधळे जसा सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणातून गायब झाला, तसंच काहीसं गोट्याच्या बाबतीत होणार आहे का? गोट्या आणि कृष्णा हे समीकरण कुठे जुळतंय, याचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका. गुन्हेगारी विश्वात चर्चेत आलेल्या बीडमधून अनेक धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत. आका Walmik Karad आणि त्याच्या खुंखार साथीदारांचे अनेक किस्से समोर येत आहेत. त्यातलाच एक Gotya Gitte. गोट्याने केवळ अंबाजोगाई तालुक्यातच नाही तर इतर जिल्ह्यांमध्येही दहशत माजवण्याचा प्रयत्न केला होता. गोट्या उर्फ ज्ञानोबा मारुती गित्ते हा वाल्मिक कराडचा राईट हँड समजला जातो. दैनिक लोकमतने दिलेल्या वृत्तानुसार याच गोट्या गित्तेवर त्रेचाळ गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्या गुन्ह्यांमध्ये गोट्यावर दरोडा, अपहरण, खंडणी असे वेगवेगळे गुन्हे आहेत. कुणालाही सहज संपवणं, कुणाचंही सहज अपहरण करणं, लोकांना सहन न होणारा त्रास देणं हे गोट्या गित्तेचं काम. Gotya Gitte किती विकृत आणि राक्षसी मानसिकतेचा आहे याबाबत बाळा बांगर यांनी पत्रकार परिषदेत सविस्तर सांगितलंय. हैवानालाही लाजवेल अशी अनेक कृत्य गोट्याने केल्याचा आरोप आहे. हाच गोट्या आहे तरी कुठे असे प्रश्न सध्या विचारले जात आहेत. गोट्या बीडच्या महादेव मुंडे हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असल्याचं बोललं जातं. महादेव मुंडे यांची निर्घृण हत्या करून त्यांच्या मांसाचा तुकडा याच गोट्याने वाल्मिक कराडला आणून दिला होता, असा आरोप बाळा बांगर यांनी माध्यमांसमोर केला होता. गोट्यावर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल केला गेलाय. इतकं सगळं असूनही तो मोकाटपणे व्हिडिओ बनवतो. जितेंद्र आव्हाड, अंजली दमानिया यांना धमकी देतो, तरीही तो पोलिसांच्या हाती का लागत नाही असा प्रश्न विचारला जातोय. यापूर्वी अशीच काहीशी परिस्थिती कृष्णा आंधळेच्या बाबतीत बीडने अनुभवली आहे. छत्रपती संभाजीनगरात पोलीस भरतीची तयारी करणारा कृष्णा थेट गुन्हेगारी विश्वात आला. कृष्णावर अनेक गंभीर गुन्हे दाखल झालेले असतानाही तो बीड जिल्ह्यात खुलेआम फिरायचा. रेकॉर्डवरचा गुन्हेगार असूनही कृष्णा पोलिसांना भेटायचा असा आरोप धनंजय देशमुख यांनी केला होता. सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणात कृष्णा एकमेव आरोपी आहे जो पोलिसांच्या हाती लागला नाहीये. अनेक गंभीर गुन्ह्यांमध्ये मुख्य आरोपी ठरलेला कृष्णा आंधळे दोनशे पन्नास दिवसांपासून फरार आहे.
पोलिसांनी कृष्णावर तीन वेळा बक्षीसही जाहीर केलं, तरीही तो पोलिसांच्या हाती लागला नाहीये. कुणी सांगतं तो कर्नाटकच्या बॉर्डरवर तृतीयपंथी समुदायात लपून बसलाय, तर कुणी कृष्णाचा खून झाल्याचा दावा करतं. यावरून कृष्णा जिवंत आहे की त्याचा गेम झालाय असेही प्रश्न विचारले गेलेत. महादेव मुंडे हत्या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी एस I T स्थापन करण्याचे आदेश दिलेत. त्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच्या मुलांचाही सहभाग असल्याचा आरोप आमदार सुरेश धसांनी केलाय. पोलिसांनी कराडच्या दोन्ही मुलांची चौकशी केल्याचं बोललं जातंय. तर दुसरीकडे या प्रकरणात आपला हात नसल्याचा दावा कराड कुटुंबियांकडून केला जातोय. त्यामुळे या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी गोट्याला अटक करणं महत्वाचं मानलं जातंय. गोट्याच्या शोधासाठी पोलिसांनी पथकही रवाना केली, पण जसा कृष्णा पोलिसांच्या हाती लागला नाही तसाच गोट्याही पोलिसांना मिळत नाहीये. ज्याप्रमाणे कृष्णा आंधळे फरार झाला तसाच गोट्या गित्तेही झाला. कृष्णा आंधळे अनेक ठिकाणी पाहिला गेला, मात्र तपास करूनही तो सापडला नाही. अगदी असंच गोट्या गित्तेच्या बाबतीत दिसून येतं. यावरून गोट्या गित्तेचा कृष्णा आंधळे झाल्याचं दिसून येतंय. दोघेही मुख्य आरोपी असून जर सापडत नाहीये तर यावरून पोलीस यंत्रणेवरही प्रश्न उपस्थित होत आहेत. बाकी तुम्हाला याबाबत काय वाटतं? गोट्या गित्तेचा कृष्णा आंधळे झालाय का, की यामागे अजून काही गूढ दडलंय? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.